मस्त झणझणीत तडका, खायला खूप चविष्ट, घरच्या साहित्यात अवघ्या 5 ते 10 मिनिटात तयार होणारी चपाती किंवा पराठेसोबत पण तुम्ही खाऊ शकता. रोजच्या रोज तेच तेच खाऊन पण खूप कंटाळा येतो. अशा वेळी आठवण येते ती रेस्टॉरंट किंवा धाब्यावरच्या भाजीची. आपण नेहमी नेहमी धाबा किंवा रेस्टॉरंटवरती नाही जाऊ शकत, मग घरी करून पाहायला काय हरकत आहे. मग घरी बनवले तर अजून हेल्दी आणि रुचकर लागते. आजची रेसिपी आहे पनीर काजू करी. मी माझ्या पद्धतीने कशी बनवली, कोणते साहित्य आणि किती प्रमाण घेतले ते आज आपण पाहूयात. Rajshri Recipeमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ पाहण्यापूर्वी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करीसाठी ग्रेव्ही तयार करायची, त्यासाठी इथे मी 5 ते 6 कांदे घेतले. कांदे छोटे असल्यामुळे 6 घेतले, मोठ्या साईजचे 2च लागतात. आणि 2 टोमॅटो दोन्हीही स्वच्छ केलेत. दोन्हीही चाकूने कट करून ते मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचे. लसूण पण भरपूर प्रमाणात स्वच्छ करून घेतला आणि तो मिक्सरला न वाटता तो खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायचा. असा लसूण घातल्याने ग्रेव्ही खूप चविष्ट आणि रुचकर होते. 200 ग्रॅम काजू हे तळून घ्यायचे. तळल्याने काजू क्रंची लागतात आणि भाजीची चव पण मस्त लागते. इथे 100 ग्रॅम तूर डाळ शिजवून घेतली. तूर डाळमुळे ग्रेव्हीची चवही खूप भारी होते. टोमॅटो कांदा ग्राइंड केला, लसूण जाडसर वाटला आणि काजू पण व्यवस्थित तळून घेतले. इथे ग्रेव्हीसाठी सर्व साहित्य तयार आहे. ग्रेव्हीसाठी फोडणी तयार करायची. तेल काजू तळलेलेच वापरायचे. तेल हे ग्रेव्हीला व्यवस्थित घालायचे, कारण सर्व साहित्य व्यवस्थित ब्राऊन झाले पाहिजे. पहिले लसूण घालायचा फोडणीला, तो व्यवस्थित ब्राऊन होऊ द्यायचा. खालचा गॅस कमीच करायचा आहे, कमी करूनच तो तळायचा आहे. गॅस जर फुल केला असेल तर तो कच्चा किंवा करपण्याची शक्यता असते. कच्चा किंवा करपला तर पूर्ण रेसिपी ही बिघडते आणि चव पण छान लागत नाही. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा पण व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा. लसूण आणि कांदा दोन्ही व्यवस्थित ब्राऊन झालेत. आता त्यामध्ये गरम मसाला आणि धना पावडर घालायचे. कसुरी मेथी आणि हळदी पावडर घालून व्यवस्थित 2 मिनिटे हलवून घ्यायचं. हे सगळं कोरडं झाले त्यासाठी परत त्यामध्ये 2 चमचे ॲड करायचे, कारण बाकीचं फ्राय करायचं राहिले. आता त्यामध्ये लाल तिखट आणि टोमॅटोची ग्रेव्ही घालायची आणि परत व्यवस्थित हलवून घ्यायचे त्याला.
ग्रेव्हीचा वास खूप छान येत आहे. त्यामध्ये शिजवलेले वरण घालायचे आणि थोडंसं पाणी ॲड करायचे, गरम पाणी घालायचं आहे. चवीपुरते मीठ घालून व्यवस्थित 10 ते 15 मिनिटासाठी गॅसवरच ठेवायचे आहे. इथे 250 ग्रॅम पनीर घेतला. ग्रेव्ही पण घट्टसर होत आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पनीर ॲड करून परत 5 मिनिटे गॅसवरती ठेवायचं आणि सर्व करताना गरमागरम ग्रेव्हीमध्ये काजू ॲड करायचे, कारण काजू आधी जर त्यामध्ये टाकले तर काजू शिजतात आणि क्रंची लागत नाहीत. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला ही भाजी खावीशी वाटेल तेव्हाच ते ॲड करायचे. आता ह्या भाजीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तडका पॅन. लाल मिरची आणि हिंगाचा तडका द्यायचा आहे. त्यासाठी 4 लाल मिरच्या आणि हिंग व्यवस्थित घालायचं आहे. मस्त झाली ना गरमागरम पनीर काजू करी, घरी बनवलेली, खूप टेस्टी लागते. ही काजू करी तुम्ही चपाती, पराठा किंवा तंदूर रोटीसोबत पण खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.